काळेचं कुठलंही भाषण काढून ऐका, त्यात एकच कल्याणराव काळे सांगत असते ते आम्हाला आमच्या दादानी शिकवले. सगळ्या संस्था दादानी काय सांगितलं का? सगळ्या संस्थेतून पाणी फिरवायला सांगितले. ह्या सगळ्या संस्था पहिल्यापासून सांगतो, दूध डेअरी शेतकऱ्याच्या पैशावर उभा केली. कल्याणराव सभासद डेअरीवरती बोलवले, आपल्याला अडचण येते म्हणजे आपल्याला ही डेअरी विकावं लागते. ठीक आहे, सभासदांना मान्य केलं, सगळ्या सभासदांना 200-200 रुपयाची घड्याळ दिली, ती संस्था स्वतःच्या नावावर करून घेतली. पंढरपूर तालुक्यातल्या हर एका माणसाला माझ्या आवर्जून विनंती आहे, हा माणूस कसा केसांगोळा घालतोय ही मला आवर्जून सांगायचं आहे. नंतर काय कारणानंतर सीताराम सहकारी साखर कारखाना 2010-11 चालू केला. दादा काय काय गोष्टी सर अशा ऐकून आहे, मंगळवेढा तालुका सांगोला तालुक्यातल्या लोकांनी आपल्या पंढरपूर तालुक्यातल्या एक कर्तबगार नेता म्हणून एक कारखाना उभा करायला लागले. त्या गावात कल्याणराव काळेंना बोलवून घेतलं, 10-10 बोकडं कापली आणि ठिकीच्या ठिकी पैसे भरून दिले, आम्हाला सभासद करून घ्या म्हणून. आज त्या माणसांपाशी पावत्या नाही त्या. सर, ज्यावेळेस आपण हे करतोय, दीपक दादा लढते, दीपक दादा मी पण आहे, मला सगळ्यांना आवर्जून सांगायचं, कल्याणराव काळेने 100 कोटी रुपयाच्या आसपास पैसे गोळा केले सीताराम कारखाना उभा करताना. कल्याणराव काळेनं पहिल्या कंपनीवर पैसे गोळा व्हायला लागले, मग दुसरी एक कंपनी काढली, त्या कंपनीचा स्वतःच्या मामाचा मुलगा आणि मावस भाव चेअरमन केला. सरकारच्या दारी हेलपाटे घातले, कंपनी हेलपाटे घातले, काही फरक पडला नाही. कल्याणराव काळेंनी त्यातले 25-30 कोटी रुपये माघारी दिले, 25 कोटी रुपये माघारी दिले सर. अजून कल्याणराव काळेंकडे 70 कोटी रुपये शेतकऱ्यांचे बाकी आहेत. 10,000 रुपये शेअर्ससाठी, 2,000 रुपये शेअर्ससाठी शेतकरी काय कोर्टात जात नाही. ही परिस्थिती आहे. कल्याणराव काळेंना माहीत झालंय, दम ठेवून काम केलं की सगळं आपल्या हातात आहे. ज्यावेळेस सीताराम कारखाना विकला त्यावेळेस सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांचं देणं देतोय. माझ्या अंदाजानं 20-25 कोटी रुपयाला त्याने व्यापारी मातीत घातलं, कामगार 5-25 कोटी रुपयाला मातीत घातली, लोकांची बिलं काय असतील ती बिलं असतील, ती पण व्यवस्थित बिलं दिली नाही. शेतकरी पंढरपूर तालुक्यातला जागा कधी होणार आहे? तुम्ही किती दिवस ह्या गोष्टीचं ही कल्याणराव काळे असे करा, किती दिवस त्यांनी कारखाना विकला, सगळ्यांची बिलं दिली तुम्हाला. आज तागायत कल्याणराव काळेने ठोस मला नाही एकदा तरी दादाची शपथ घेऊन सांगायला पाहिजे, मी सरकार शिरोमणीला पैसे किती गोळा केले. त्यांनी जेवढा आकडा सांगितलं त्यापेक्षा जास्त त्याच्या पुढची पावती आपण आणून देऊ. माझं चॅलेंज आहे कल्याणराव काळेला की राव तुम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलाय, शेतकऱ्याची नरडी कशी कापताय? दुसरं काय काम धंदा आहे का नाही तुम्हाला? पहिल्यांदा तो विकला, आता सहकार शिरोमणी कारखाना चालवायला. तुम्हाला 2 वर्षापूर्वी शासनानं 150 कोटी रुपये कर्ज दिले.
तुम्ही सगळा हिशोब घालून कर्ज मागितलं होतं की मला एवढं देणार, मला ह्याचे एवढे पैसे द्यायचे तर त्याचे एवढे पैसे, तरी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा कारखाना बंद झाल्यावर तुम्ही 4 महिने लोकांची बिल, ह्या वर्षी तर अजून बिलं दिली नाही. तुम्हाला ह्या पंढरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांना किती मातीत घालायचं बोला तर की असं मुख मिळून किती दिवस बसणार आणि किती दिवस शेतकऱ्यांना मातीत घालणार आहे? सहकार शिरोमणी कारखाना चालवायचं कारण काय? एकदा कल्याणराव काळेंना म्हणा, तुम्ही एकदा जाहीर पत्रकार परिषद घेऊन बोला. तुमच्यावर विश्वास ठेवून 5,500-6,000 लोकांनी तुम्हाला मतं टाकली, त्या सभासदांनी करायचं काय ही पण एकदा सांगा. दादा, काय झालं माहिती आहे का? आता यांच्या कार्यकर्त्यांनी, संचालक मंडळाने कुठलं कुठलं गतिरोधक धरून उभं राहील उद्या कारखाना भाड्याने दिलं. त्यांना गतिरोधक शिवाय दुसरा पर्याय नाही. कल्याणराव काळेंनी बी एखादा गतिरोधक बघितला असता. पुन्हा धंदा काय आहे तुमच्याकडे, काम काय आहे तुमच्याकडे? जरा तर लाजा. तुम्ही वारंवार दादाचं नाव घेता, दादांच्या शिकव, दादाने ही शिकवले तुम्हाला संस्था काढा नाही का? मी दादा आज सांगतो, माझं सगळ्या पत्रकारांना सांगणार आहे, आज सांगतो, जर हा कारखाना चालवाय दिला तर पुढच्या 5 वर्षात हा कारखाना भीमासारखा मल्टीस्टेट होणार. त्यांना शेतकऱ्याची काळजी नाही ना कुठल्या सभासदाची काळजी नाही ना कुठल्या संचालकाची काळजी नाही, फक्त त्यांच्या घराची काळजी आणि त्यांच्या पोराची काळजी. हा कारखाना 100% कमी मल्टीस्टेट करणार. आज जर आपण तुम्ही कशासाठी द्यायला नाही, एकदा तर त्यांच्या समोर येऊन सांगा, 5,500 तुम्ही तालुक्याचं नेतं म्हणून फिरवताय, मी गटाचा नेता आहे. आणि कसं मी ते विठ्ठल परिवारातली माझी सगळी बुडवीच कशी ते एखादं तर धानशूर आहे नाही. रोज उठताना पैसे बुडवताय लोकांना, म्हणताय आमचं चाललंय सगळं व्यवस्थित चाललंय. तुम्हाला 150 कोटी रुपये देऊन शासनाकडे हिशोब द्यायच्या अगोदर तुम्ही कारखाना चालवायला द्यायला काय? तुम्ही त्याला डोळे दाखवून बसता होता काय? माझं 150 कोटीत भागत नाही, मला अजून एक 50 कोटी रुपये द्या. ह्या परिस्थितीत आहे. सभासदांना माझी नम्रतेची विनंती आहे, अजून कल्याणराव काळे यांना सीताराम सहकारी साखर कारखान्याचे 50 कोटी रुपये शेतकऱ्यांचे दिले नाही. कल्याणराव काळे ब्रश शब्द बोलायचा आहे नाही. आज सहकार शिरोमणी चालवाय द्यायला लागतात सर, कशासाठी द्यायला लागते एकदा तर कल्याणराव काळे सांगितलं. त्यांच्या डोक्यात एकच आहे, हा कारखाना मल्टी स्टेट करायचा. माझ्या हर एका पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना माझी नम्रतेने विनंती, ह्यांना विचारा, तिथं जाब विचारा. मी मगा सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठलं गतिरोधक, तुम्हाला काय काय माहित नाही पुढं, तुम्हाला गतिरोधकवर उभा राहण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही. तुम्ही कारखाना चालवाय देऊ नका. तुम्हाला होत नाही ना राजीनामा देऊन, मग कुठल्या गतिरोधकवर उभा राहायचं तुमच्या तुम्ही ठरवा. पण ह्या गोष्टी सभासदांच्या डोक्यात डेअरीला च्या बाबतीत तुम्ही डोक्यात दगड घातलाय, सीताराम कारखान्या बाबतीत तुम्ही डोक्यात दगड घातलाय, आता बी तुम्ही शेतकऱ्याच्या डोक्यात दगड घालायला. पण तुम्ही आज असं पसरवताय की आता आमचं चांगलं होणार आहे. कल्याणराव काळे, ती कारखाना जन्माला आल्यापासून तुम्ही त्या कारखान्याचे चेअरमन आहे.
त्याचं नाव सुद्धा तुमच्या मांडीवर तुम्ही वडिलांचं नाव दिलंय, त्या वडिलांच्या नावाची थोडी जाणीव ठेवा. ज्या वडिलांचं आपण नाव दिलंय दादांचं, ती कारखाना आपण भाड्याचा तोर द्यायला लागले, पण त्याचं आपण भविष्यात भाडं भाडं खाणार आहे. विचार करा सभासदांनी आणि पंढरपूर तालुक्यात हर एका सभासदांनी विचार करा, त्या माणसानं कारखाना मी या मात्र नाही दादा, बँकेने घेऊन ताब्यातून देऊ दे, ह्याच्या मार्फत कसे? माझी विनंती असणार आहे सरकारला, ह्याच्यावर प्रशासक बसवून चालवायच्या, ह्याला वर्षाला बसून भाडं खायचं आहे म्हणून हा कारखाना चालवायला यायला लागलाय. उद्या आपल्याला मिळगत काय आहे? मग त्याला सांगू बँकेचे एवढं भरून मला एवढं दे. कोणताही म्हणजे महाराष्ट्रातला साखर कारखाना कशासाठी द्यायला लागला? ही माझा परत एकदा प्रश्न आहे, तुम्ही कशासाठी भाड्याने द्यायला लागलाय? तुम्हाला काय शासनानं कमी दिलंय? काय सभासदांना तुम्हाला कमी दिलंय? भिकार चोट एवढा आहे तुम्ही की जो माणूस विरोध करेल त्याचा ऊस सुद्धा आणत नाही. आणि दरवर्षी सांगताय मला ऊस देत, तुम्हाला ऊस द्यायला लायकीच तुम्ही राहिला नाही. तुम्ही बिलच देताय 8-8, 9-9 महिने, सारखंच म्हणताय माझी आपदा चालू आहे. तुमची एक क्लिप व्हायरल झाली, मी कापडं काढून देऊ आहे. आता कापडं काढा आणि कुठेतरी एखादा धरा गतीमध्ये, त्याशिवाय तुम्हाला पैसे गोळा होणार नाहीत. ही परिस्थिती आहे. माझी सगळ्या सभासदांना सर विनंती आहे, दीपक दादा लढा कुठं थांबवाय नाही. त्यांच्या भान कारखाने उभा नाही, आपल्या पैशावर कारखाना उभा राहिलाय. एक एक रुपया त्या काळात लोकांनी सोसायट्या काढून, शेरडं विकून, गुरं विकून हा कारखाना उभा केलाय. हे म्हणते माझा आहे. त्यामुळे ही लढा थांबवायचा नाही म्हणजे नाही, कसल्या म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत सितारा सरदार शिरोमणी कारखाना हा सभासदांचाच राहिला पाहिजे. त्यानं 25-30 वर्ष जर कारखाना चालवायचा दिला, एक पिढीच की हा तर 30 असेल 35, एक पिढी संपली ना, पुढची येणारी पिढी म्हणणार हे कोणाचं खाजगी कारखाने दिसतोय. माझी नम्रतेची विनंती आहे सगळ्या नेते मंडळीला बी, पंढरपूर तालुक्यातल्या सभासदांना बी, हा कारखाना भाडे तत्वावर द्यायचा नाही, ह्या बॉडीनं तर द्यायचाच नाही. तुम्हाला होत नाही ना, राजीनामा देऊन घरी बसा. म्हणजे दोन शब्द बोलून माझी भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.